महायुतीने लोकसभा निवडणुकीसाठी 20 उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली, परंतु महाविकास आघाडीकडून अद्याप लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आलेली नाही. त्यात आघाडीतील दोन प्रमुख पक्ष म्हणजे ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये सांगलीच्या जागेवरून जुंपली आहे. तर दुसरीकडे वंचितने मविआला जोरदार धक्का देत 7 जागांवर काँग्रेसला पाठिंबा देणार असल्याचं सांगून ठाकरे आणि पवार गटाबाबत नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे मविआची ही जागा वाटपाची खिचडी अजून शिजत का नाही? सांगलीच्या जागेवरून काय मतभेद सुरू आहेत? वंचितचे सर्वेसर्वा prakash ambedkar आंनी ठाकरे आणि पवार गटाला कशी चपराक लगावली आहे याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत सूरज बंगाल. शिवसेनेच्या बंडाआधी भाजप शिवसेना युतीत शिवसेनेने 22 जागा लढवल्या होत्या आणि मोदी लाटेवर स्वार होत त्यांना 18 जागेंवर विजय मिळवता आला होता. मात्र शिवसेनेतील बंडानंतर 13 खासदार आता शिंदेंच्या मूळ शिवसेनेत आलेत, तर उर्वरित 5 खासदार ठाकरे गटात आहेत. तर दुसरीकडे काँग्रेसने 26 जागा लढवून एका जागेवर विजय मिळवला होता, पण आता काँग्रेसकडून 25 आणि ठाकरे गट 23 जागा मागत आहे. ह्यात राष्ट्रवादी sharad pawar गटानं मात्र उघडपणे माध्यमांवर जागा वाटपाच्या तिढ्यावर बोलणं टाळलंय. पण सांगलीच्या जागेवरून आता ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये जुंपलेली दिसते, कारण काही दिवसांपूर्वी uddhav thackeray आंनी घटक पक्षांशी चर्चा न करता सांगलीची जागा चंद्रहार पाटील हे लढवणार असल्याचे संकेत दिले. तर दुसरीकडे हा मतदारसंघ आमचा आहे असा दावा ठाकरे गटाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी केला. त्यात हा मतदारसंघ काँग्रेस लढवणार असं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी जाहीर केलं. त्यामुळे ठाकरे गट आणि काँग्रेसमधील वाद आता चव्हाट्यावर आलाय. पण या वादावर तोडगा म्हणून ठाकरे गटानं काँग्रेसला रामटेकची जागा देण्याची तयारी दाखवली आहे. मुळात सांगली हा कधी काळी काँग्रेसचा बालेकिल्ला होता, पण आता त्या मतदारसंघात भाजपचे संजय काका पाटील आमदार आहेत. त्यात 2019च्या निवडणुकीत स्वाभिमानीला ऐनवेळी मिळालेल्या सांगलीच्या जागेमुळे त्यांनी काँग्रेसच्या विशाल पाटलांना उमेदवारी देऊ केली आणि तिथे भाजपचे संजय काका पाटील विरुद्ध स्वाभिमानीकडून विशाल पाटील अशी लढत झाली. पण आता काँग्रेस विशाल पाटलांना उमेदवारी देण्याची तयारी दाखवत आहे. त्यामुळे काँग्रेसने सांगली मतदारसंघाची निवडणूक प्रतिष्ठेची केली आहे. पण दुसरीकडे आठवड्याभरापूर्वीच पक्षात आलेल्या चंद्रहार पाटलांना ठाकरे गटानं उमेदवारी दिल्याने काँग्रेसमध्ये नाराजी आहे. त्यात दुसरीकडे मविआच्या बैठकीत वंचितला समानतेची वागणूक न मिळाल्याने वंचितचे सर्वेसर्वा prakash ambedkar यांनी नाराजी व्यक्त केली आहे. तसंच आंबेडकरांनी ठाकरे गट आणि sharad pawar गटावर अविश्वास व्यक्त केलाय. त्यामुळे एकीकडे वंचितला सोबत घेतल्याशिवाय मविआ पुढे जाणार नाही असं विधान संजय राऊतांनी 2 दिवसाआधी केलं होतं, तर दुसरीकडे वंचितने ठाकरे गटावर अविश्वास व्यक्त करत 7 जागांवर काँग्रेसला पाठिंबा देणार असल्याचं म्हटलंय. तसंच prakash ambedkar म्हणाले की मविआत 10 जागांवरून काँग्रेस आणि ठाकरे गटात रस्सीखेच सुरू आहे, तर 5 जागांवरून ठाकरे गट, राष्ट्रवादी sharad pawar गट आणि काँग्रेसमध्ये वाद सुरू आहेत, त्यात लोकसभा निवडणुका जाहीर झाल्यात, पण जागा वाटपाचा तिढा काही सुटलेला नाही असं विधान आंबेडकरांनी केलेलं आहे. पण काँग्रेस सांगेल त्या 7 मतदारसंघातील उमेदवारांना वंचित पाठिंबा देईल, त्यासाठी आमची कोणतीही अट नाही, आमच्या मदतीनं काँग्रेस त्या जागा जिंकेल असंही आंबेडकर म्हणाले. त्यामुळे काँग्रेसची साथ देऊन ठाकरे आणि पवार गटाची कोंडी करण्याचा प्रयत्न वंचितकडून केला जाणार असल्याचं बोललं जात आहे. त्यात वंचितला मविआनं देऊ केलेल्या 3 जागा आपण फेटाळल्याचंही आंबेडकर म्हणाले. त्यामुळे वंचितमुळे ठाकरे गटाला आणि sharad pawar गटाला नुकसान होऊ शकतं. त्यामुळे मविआची खिचडी शिजेनाशी झाली आहे हे नक्की. तरी तुम्हाला मविआच्या जागा वाटपाच्या तिढ्याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Maha MTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.